आज आपण Fertility Specific एक मेडिटेशन शिकणार आहोत. हे मेडिटेशन जे आहे ते मंत्र योगाचा पार्ट आहे. खूप जण मला विचारतात मंत्र आणि योगा ह्याचे काही रिलेशन आहे का? तर भक्ती योग हा आपल्या कृष्णाने पण सांगितलेला आहे. आणि जेव्हा आपण काही मंत्र चॅन्टिंग करतो तर त्याचं स्पेशल स्पंदन जे आहेत त्याचा आपल्या बॉडीवर खूप छान इम्पॅक्ट पडतो. त्यामुळे तुम्ही जर प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल किंवा तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर हे मेडिटेशन तुमच्यासाठी खूप जास्त इफेक्टिव्ह असणार आहे. या मेडिटेशनमध्ये आपण सोहम ध्वनीचा वापर करणार आहोत. ओ हम असं युनिव्हर्समधून जेव्हा आवाज आला तर त्याचं उत्तर असं मिळालं सो हम, म्हणजे मी कोण आहे तर मी तूच आहे. तर त्या ईश्वराची दैवी शक्ती आपल्यात आहे ह्याची जाणीव करून देणारा नाद म्हणजे सोहम. तर अशा प्रकारे हे आपण मेडिटेशन करणार आहोत. ते कसं करायचंय हे तुम्ही माझ्यासोबत करू शकता. आपल्याला जस्ट पाठीवर झोपायचंय आणि मी तुम्हाला करून दाखवते आणि इन्स्ट्रक्शन सुद्धा देते. तर तुम्ही माझ्यासोबत हे मेडिटेशन रोज करू शकता. जर तुम्हाला पण असं मस्त निसर्गाच्या सानिध्यात झोपता आलं तर यापेक्षा दुसरं सुख नाही. सो तुम्ही पण असं झोपू शकता. आपल्याला आपला एक हात छातीवर ठेवायचा आहे, एक हात पोटावर ठेवायचा आहे. तर ह्याच्यामध्ये जेव्हा मी सो म्हणेन तेव्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना आपलं पोट वरती जातं आणि जेव्हा मी हम म्हणेन तेव्हा तुम्हाला श्वास सोडायचा आहे. तर मी तुमच्यासाठी हे चॅन्ट करणार आहे. तुम्ही प्रत्येक सोला श्वास घ्या, हमला श्वास सोडा. ह्याचे काय बेनिफिट्स आहेत हे मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. तर मी तुमच्याकडनं हे करून घेते आत्ता. तुम्ही असं पाठीवर झोपून श्वास घ्या, श्वास सोडा. डोळे बंद आहेत, लक्ष आपल्या श्वासावर घेऊन जायचंय. उजवा हात आपल्या पोटावर, डावा हात आपल्या छातीवर झोपलेल्या अवस्थेत. सोला श्वास घ्या, हमला श्वास सोडा. सो हम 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 सो Enjoy the after effect. मनातल्या मनात सोहमचा जप ऐकून त्याप्रमाणे श्वास घ्यायचा, सोडायचा प्रयत्न करा. हळूहळू आपल्या सोहमची सायकल कंप्लीट करायची. आपल्या उजव्या कुशीवर टर्न व्हायचं आणि हळूहळू आपल्या जागेवर बसायचं आहे. स्वतःचा वेळ घेत करू शकता तुम्ही. आपले हात रब करायचं आणि दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायचे. या ऍक्टिव्हिटीला हार्डली तुम्हाला दोन ते तीन मिनिटं लागतील, पण या सोहम ब्रिदिंगमुळे म्हणजेच बेली ब्रिदिंगमुळे आपल्या ॲबडॉमिनल ब्रिदिंग इम्प्रूव्ह होतं. आपलं जे ओटी पोट आहे याला मॅक्झिमम ब्लड सप्लाय मिळतो, तिथला एनर्जी फ्लो छान होतो, त्यामुळे तुमची फर्टिलिटी पॉवर बूस्ट होऊ शकते. जर तुम्ही ऑलरेडी प्रेग्नेंट आहात तर तुमच्या बाळ जे आहे त्याला प्रॉपर ऑक्सिजन सप्लाय मिळायला मदत होते आणि त्याची सुद्धा ग्रोथ वाढते, आपली स्वतःची प्राणशक्ती वाढते, त्यामुळे इम्युनिटी जी आहे आपली ती बूस्ट होते. आणि जरी तुम्ही अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी इश्यू फेस करत असाल तरीही तो सुद्धा रिझॉल्व्ह व्हायला या सिम्पल ब्रिदिंग टेक्निकने मदत होऊ शकते. प्लस याने स्ट्रेस स्ट्रेस सुद्धा जो आहे तो कमी व्हायला मदत होते. तर ही प्रॅक्टिस रोज करा. माझ्यासोबत असेच तुम्हाला छान छान प्रॅक्टिस शिकायच्या असेल, माझ्यासोबत लाईव्ह योगा अभ्यास करायचा असेल, स्पेसिफिकली फर्टिलिटी योगा, तर तुम्ही स्पेसिफिकली फर्टिलिटी आणि प्रेग्नन्सी योगा, तर तुम्ही आता आम्हाला संपर्क साधू शकता. Thank you.